मुंबईकरांवर आजपासून पुढचे 2 दिवस पाणी पाणी. दादर, भांडूप, विक्रोळीसह अंधेरी विगेतील पाणी पुरवठा 44 तासांसाठी खंडित. गुरुवारी पहाटे 5 नंतर पाणी पुरवठा होणार सुरळीत. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात देखील मुंबईमध्ये थंडी कायम. पारा 20च्या आत. आणखी आठवडाभर वातावरणात गारवा कायम राहण्याची शक्यता. विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यामध्ये बिबट्याचा संचार. बिबट्या रस्त्यावरून फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. स्थानिकांसह पर्यटकांमध्ये सुद्धा भीती. सोने चांदीच्या दरांनी गाठला उच्चांक. इतिहासामध्ये पहिल्यांदा चांदी 3 लाख रुपये प्रति किलोच्या पुढे. मकर संक्रांतीनंतर 3 दिवसातच चांदीमध्ये 5,000 रुपयांची वाढ. नितीन नवीन भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष. नवीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड. आज अधिकृत घोषणा होणार. बंगळुरूमध्ये स्थानिक निवडणुका बॅलेट पेपरवर होणार. कर्नाटक राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय. गैरप्रकार टाळण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी बॅलेट पेपर वापरणार. अभिनेता अक्षय कुमारच्या ताफ्यातील कारचा अपघात. मर्सिडीज कारची एक कार आणि रिक्षाला धडक. रिक्षाचालक गंभीर जखमी. रिक्षातील एक प्रवासीही जखमी. मर्सिडीज चालकावर गुन्हा दाखल. नागपुरामध्ये उद्या होणार भारत न्यूझीलंड T20 सामना. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नागपूर वर्धा मार्गावर जड वाहनांना प्रवेशबंदी. पोलिसांकडून विशेष खबरदारी. नागपूर येथे उद्या होणाऱ्या भारत विरुद्ध न्यूझीलंड T20 सामन्याच्या तिकिटांचा काळाबाजार समोर. 650 रुपयांच्या तिकिटाची 2,500 रुपयांना विक्री. पोलिसांकडून या प्रकरणात एकाला अटक. सिडकोच्या घरांचे दर कमी करण्याची नवी मुंबईकरांची मागणी. हायकोर्टात दाखल केली यासंदर्भात याचिका.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.